गोष्ट: संध्याकाळी आलेलं उत्तर. श्रावण महिना सुरू झालाय. पावसाच्या हलक्या सरी पडतात आणि अंगणात तुळस मंद वाऱ्यात हलत असते. घराच्या कडीला हळूच फुलांचा गजरा लटकलेला, पण मनात मात्र थोडंसं धुसर वादळ. मी आज गप्प आहे. सकाळपासून काहीच बोलले नाही. का? कारण तो सकाळी न सांगता ऑफिसला लवकर निघून गेला. माझ्या हातातला गरम गरम चहा त्याने फक्त पाहिला, प्यायला नाही. मीटिंग आहे ग, एवढंच म्हणाला. आणि मी दरवाजाशी थांबून त्याचं पाठ जाताना पाहत राहिले. त्या चहात काहीतरी होतं, प्रेम, काळजी आणि थोडासा रागही. संध्याकाळी मी तशीच गप्प बसून होती. घरातले नेहमीचे आवाज, मुलांचा अभ्यास, दुधाची शिट्टी, मोबाईलचे नोटिफिकेशन. पण त्याचा एकही मेसेज नाही. मी बघते. फक्त एक वाक्य, बिझी आहे ग. माझं मन म्हणतं, बिझी असलास तरी एक कशी आहेस एवढं तरी विचारता येतं. संध्याकाळचं घर म्हणजे चहा, दवाखाना, होमवर्क आणि हलकासा थकवा. पण आज त्या सगळ्याच्या मध्ये एक उदासी होती. मी घर आवरत होते. तेवढ्यात माझ्या छोट्या लेकीचा प्रश्न, आई, बाबा आपल्याला विसरत आहेत का? मी हसले, तिला जवळ घेतलं आणि मनात मात्र एक खोटं उत्तर ठेवलं, नाही ग, विसरत नाहीत. 7:30 झाले, दार वाजलं. मी दार उघडलं. समोर तो, हातात लाडूंचा डब्बा आणि दुसऱ्या हातात गजरा. मी काही बोलले नाही, पण माझ्या डोळ्यांतून सगळं बोलून गेलं. तो हसत म्हणाला, श्रावण आहे ना, तुझ्या आवडीचे रव्याचे लाडू आणले. तू किती रागावलेली असशील ना. मी गप, फक्त त्याच्याकडे बघत राहिले. तो डब्बा टेबलावर ठेवून म्हणतो, फोन यायला हो, पण मी आलो ना स्वतः. मग मी त्याच्याकडे पाहून फक्त हसले. राग, प्रेम, दुःख सगळं एका नजरेतून गेलं. आणि मी मनात म्हटलं, हो, उत्तर संध्याकाळीच आलं, प्रेमाच्या स्वरूपात. ही गोष्ट इतकी साधी आहे, पण जिच्यात प्रत्येक स्त्री स्वतःला पाहते. ती गप्प असली तरी तिचे डोळे बोलतात. तिच्या चहात प्रेम असतं आणि तिच्या रागातसुद्धा काळजीच दडलेली असते. तिला काहीच नको असतं, फक्त वेळेवर एक फोन किंवा तसाच स्वतःचा प्रेमाचा स्पर्श. ही गोष्ट आहे प्रेमाची, रागाची आणि सेवेच्या त्या हलक्या पण खोल भावनांची. एक अशी गोष्ट जी प्रत्येक बायकोला आपली वाटेल आणि प्रत्येक नवऱ्याला समजून घ्यावंसं वाटेल.